Kolhapur शहरात अनेक ठिकाणी गॅस पाईपलाईन टाकण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. शंभर कोटी रुपये निधीतून जे रस्ते करण्यात येणार आहेत त्या रस्त्यावर गॅस पाईपलाईन टाकण्यात येते. पण पाईप टाकण्यासाठी खोदलेली चर तातडीनं मुजवली नाही तर पावसामुळे चिखल होऊन अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिकेनं संबंधित ठेकेदाराकडून चर मुजवून घेणं गरजेचं आहे. Kolhapur शहरात पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा करण्यात येणार आहे. त्यासाठी ठिकठिकाणच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला चर खुदाई करून त्यात गॅस पाईप टाकण्यात येते. पाईपलाईन टाकल्यानंतर ठेकेदाराकडून खडी आणि डांबर टाकून चर मुजवणं गरजेचं आहे. पण इथंही ठेकेदाराकडून संथगतीचा अनुभव येतोय. Kolhapur शहरात सध्या शंभर कोटी रुपयांच्या निधीतून होणारे रस्ते करण्यापूर्वी तिथं गॅस पाईपलाईन टाकण्यात येते. संभाजीनगर स्टँड ते कळंबा या रस्त्यावर तपोवन मैदानाच्या बाजूला सध्या गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी रस्त्यात चर मारण्यात आली आहे. गॅस पाईप टाकल्यानंतर लगेच आहे ती खरमाती टाकून चर मुजवली जाते. सध्या पावसाचं वातावरण असून वळी पाऊस झाल्यानंतर चर खुदाई केलेल्या भागात चिखल होऊन वाहनांचे अपघात होऊ लागलेत. त्यामुळं पाईपलाईन टाकल्यानंतर खडी आणि डांबर टाकून ही चर तातडीनं मुजवणं गरजेचं आहे. त्यासाठी महापालिका प्रशासनानं ठेकेदाराकडून तातडीनं काम पूर्ण करून घ्यावं अशी मागणी नागरिकांमधून होतीये.